ना अशी टाक, अशी टाक.
हे लाल पाडशील.
टेस्ट कर, टेस्ट कर बघ
हे
तुला ऐकत
आधी.
बघा हलकट बघा किती हलकट बघा किती जमलेत.
थोडासा टेस्ट करायला आधी बघा.
एवढा का एवढा
टेस्ट कर आधी बघा, टेस्ट
हे बघ भिकारी भिकारी बघा डब्बा घेऊन आला आहे.
टेस्ट कर.
तर आज आम्ही आलो या अनिशच्या घरी. अनिश आपण काय बनवत आहे?
भेल बनवते भेल.
आपला भाव अनिश भेल बनवतोय. काय काय घेतलंय? फरसाण घेतलाय.
आता फरसाण घेतलाय, फरसाण.
ह्याला हे शेव कधीची आणलीस र?
हे शेव नवीन घेतले.
नवीन शेव आहे बघा,
जरा चांगल्या ठिकाणी कर.
नवीन शेव आहे. आयला हाय पाय दिसते एकदम. अजून काय काय आहे? सगळे शेवच दिसते. फरसाण हाय क्वालिटीचं दिसतोय. आईला चांगला आहे.
आता कांदा कापतोय, कांदा टॅमॅटो,
हा
किचन साफ ठेवा जरा.
कांदा टॅमॅटो. सुरी हरवली, सुरी कुठे?
हा आपा कशानंतर बरं वाटलं जरा, किती दिवसांनी आलो तुझ्या घरी.
हा सुरी भेटली.
कांदा पण भारी कापतोयस.
तुमचं स्वागत आहे युट्यूबर विराज यांचं स्वागत आहे आमच्या घरी.
Thank you thank you. आपली गँग कुठं आहे? साहिल आणि मेलं जर फक्त खायला येतील.
आजची गँग बद्दल खायला येते.
आता तो डब्बा तुझा द्यायचा आहे ना लाडवांचा, आता घेऊन जा तू. जरा
ठीक आहे.
आयला तो आवळा खाल्ला तो अडकला जातात
मग कशाला खाल्लाय
हो, निघतच नाही.
बघ, असा कांदा कापतोय. शिकून ठेवा, बायको लग्न केलास की बायकोला त्रास नको.
ओके ओके नको मग जेवण पण करायला लागेल मला.
मग थोडं जेवण पण करायला लागेल. त्या युट्यूबच्या पैशाने काय नाही. बघ
कांदा
कांदा कापून ठेवलाय चांगला.
कांदा झालेला आहे का? आता काय कापायचं?
टॅमॅटो.
परत कांदाच, नंतर टॅमॅटो.
कांदा पूर्ण असतो, अर्धा नसतो, पूर्ण कापायचा असतो.
हा काय मग ते पूर्ण पूर्ण झाले आपण टॅमॅटो कापायचे.
चांगली भिजवत आहे.
याला आत
फ्रीजमध्ये लिंबू आहे का बघ.
हा आणि फ्रीज उघडूया आपण, काय काय बघूया. याला हायपाय दिसतोय सगळं.
हाय हाय, अर्धा आहे, अर्धा आहे.
एवढं सगळं लिंबू आपल्याला पुरेल असं वाटतंय मला. आज काय वार चांगला आहे काय?
पुरेल पुरेल.
आज वार चांगला ड्रायव्हर आहे. ओके लिंबू पिलायचं आहे त्याच्यावर आणि चव वाढणार त्याची अजून. हो तर कांदा खाऊन बघूया. नवीन आहे कांदा वाटतं.
चला टाकूया, टाकूया
आईला कांदा पण गोड लागतोय रे आपल्याला. आलाय मस्त इथे टाकून टोपात बघा.
टॅमॅटो.
आता टॅमॅटो कापतोय आपला. आणि याला आम्हाला काही शिकवणार?
तुला लवकर शिकवेल, बायको आली ना तुझी की शिकवाल.
आम्हालाच बसायला लागेल चुलीवर. अहो ना, बघून घ्या, नंतर तुम्हालाच करायचं असा.
सर्वांनी बघून ठेवा, सर्वांनी बघून ठेवा.
हा.
लाईट दिसते का? का दिसतोय बरं आहे.
तू गोराच आहेस, मी कारपाटले वाटतं. कुठं कॉलसात ना आलो काय माहिती. बाबू त्याला बोला आहे फुल अवधाचं काय ते गेलं नसतं.
तर आता मी सुरुवात करतोय भेळ करायला. शेव आहे, शेव शेव.
म्हणजे एवढं त्याच्यात भेळ बघा. शेव. हो हो, हातबीत कापून घेशील. आपण किती जण आहोत त्याचा विचार कर.
फारसान फारसान टाकूया.
सगळा फरसाण टाकलेला आहे. हा खतरनाक.
लाया आहेत का?
लाया लाया मागवायला लागतील पप्पू दुकानात ना.
कशा लाया नाहीत ना?
शेव शेव टाकत आहे. मला वाटत नाही एवढं तर पुरेल, कारण हे सगळी भोकेले झालीत.
ते नाश्ता आहे, तुम्हाला जेवण नाही आहे.
<laughs> आपण ते जेवण म्हणून खातील एवढं बाराच आहेत. मी दोन्ही टाकणार पॅकेट
बस.
संपू.
काय संपव काय तुमच्यासाठी आणलेली आहे, या आमच्या घरात आहे, तुम्ही उपाशी आहो.
<laughs>
चला शेजवान चटणी.
फ्रीज उघडलेला आहे. शेजवान चटणी पण टाकतात, फर्स्ट टाइम ऐकतोय.
तू फक्त खायचं काम कर बस.
आयचं बोल. हा बनव आता का आईला सगळंच घेतलंय तर काय.
खोलून दे चल. हा ओके, कुछ नाही.
खोला काय शेजवान चटणी.
शेजवान चटणी एक प्लेट शेजवान चटणी चालेल.
ओके पहिला आधी कुठं काम केलं? कुठं तर काम केलेलं दिसतोय याच्यात बघून.
आधी हॉटेलला काम केलं होतं.
हा तेच टाकण्याची स्टाईल पण वेगळीच होती ना. आईला हा काय सूप आहे का काय? सूप आवडत ना आपल्याला, एक सेट काढून ठेवू.
चायनीज भेल वाटते ही आमची.
चायनीज असा राख्यात हलव, राख्यात असा चमचा घेऊन चमचा चालू
अरे हो, अरे हो.
तिखट.
तिखट जरा.
हा तिखट आलेलं आहे.
हळद टाकूया थोडीशी,
हळद. आणि नक्की काय भाजी करतोस का काय समजत नाही. तर तेलच राहायला फक्त टाकायला.
थोडासा लिंबू टाकूया त्यात.
लिंबू हायपाय आहे जरा मस्त की पिळून टाक. आपल्याकडे लिंबू एकच आहे. लिंबू झालेले पिळून.
आता काय घेतलेलं आहे?
झाले.
चमच्या हलवायला. गाता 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 गाता. आईला हायपाय दिसते, पाणी सुटतंय बघूनच. भुकेला आलोय.
कोथिंबीर आहे का बघ जरा फ्रीज मध्ये.
आई कोथिंबीर फ्रीजमध्ये कुठं ठेवता रे कोथिंबीर याच्यात?
पिशवी असते का?
ही काय नाही, त्या फुलं बिलं आहेत.
नाही. सगळे कोथिंबीर संपली, आणायला सांगितलेली आहे.
ओके, नेक्स्ट टाइम करूया परत मोठी पार्टी.
नेक्स्ट टाइम करू परत.
मोठी पार्टी करूया नेक्स्ट टाइम. आलेली आहे मस्त हो.
आता सर्व हे आपले ठेव, हे आपले ठेव.
सगळ्यात हो. आता कुठं तुझा काचेची बाटली सगळी तिथंच ठेवू.
तिथे हे तीन वाजले चल. हा,
हेच तर का हायपाय आहे.
सर्व आपण आवरतोय आता.
आईला बारपाणी झालाय. फायनली झालेलं आहे आपली भेळ बनवून.
चला, एक हातावर घेतो, बघू दे टेस्ट करून.
चला तर हातावर आम्हाला पण थोडी दाखवा.
अप्रतिम
अरे वा, खतरनाक रे,
अप्रतिम अशी भेळ झालेली आहे.
खतरनाक. अशी भेल मी आमच्या राकेतला पण नाही बनवलं, तशी अनिशने बनवलाय.
पाठवून आणि आंबे टॉपची
लोट्यात जा राकेतला मिळाला जो तुला माहिती आहे.
पद्धतशीर रे,
आणि एकदम जर खतरनाक.
राकेदा राकेदा काय बनवलाय
पद्धतशीर.
ना असं टाक, असं टाक. हे झाड पाडशील.
टेस्ट कर, टेस्ट कर बघ आधी.
बघा.
ती लायकी काय?
हलकट बघा किती, हलकट बघा किती जमलेत.
थोडासा टेस्ट करायला आधी बघा, टेस्ट कर आधी
एवढा काय लावला एवढा तरी
हे बघ भिकारी, भिकारी बघा डब्बा घेऊन आलाय.
बघा, टेस्ट टेस्ट कर, टेस्ट कर बघ
आमचा ऋषी हा आपला.
आधी, टेस्ट कर बल आणतो.
मला कशात देणार?
थोडीशी टेस्ट करा बघा
अरे भेंडीकर मला हात, मला का असं दिलाय?
आधी, टेस्ट करायचं असतो.
चांगली झाली, चांगली.
उपवास आहे ना?
असं लाईक करायचं, लाईक. आम्हाला मेहनत केलेली, जास्त मेहनत केली त्यात बनवत तसं. फारसान कधी तर काय माहित नाही, चांगलं आहे पण. झाड झाला घालून दे.
पत्रावली बघ, पत्रावली आई धावाच आहे झाड काय तू येडी.
अरे 8 डिश आहे, ग्लास आहे.
आता जेवायला नाही आले, आम्हाला पण घ्यायचं आहे.
जेवणच जायचं.
असंच खातो ना कशाला मिसाल देऊन.
एक नंबर रे.
त्याचं असं रे पुरत नाही रे, त्याला काढून टाकून दिला.
थोडा आणि
इटा इटा माझ्या माझ्या टाक.
ते बोल.
भुकेली बघा, भुकेली भुकेली असतो. बाबा
आज वर्षाचा खाल्ला नाही वाटतंय रे.
आंबट का लागला ना? आंबट का लागला?
टाक आता आणि
आंबट चटणी उठली होती.
आंबा त्यातून चटणी टाकलेली आहे.
आणि टाक ह्याच्यात आणि टाक.
तुला आंबट कसं लागायला ती? लिंबू पण एवढा आंबट होत नाही.
मला नाही भेटला आहे.
टॉपची भेट होती आमची.
आम्ही दोघात
मला ते किती यायला
खाल्लीत की
त्यांनी काय दिलं ते?
दुसरं काढून ठेवली जराशी.
नाव खुला.
खतरनाक झालेली आहे आपली भेल.
आपण गाडा टाकूया. बीएससी वाला.
आपण बघ, आपण बघ.
बीएससी.
हा पितोय.
बीएससी भेळ.
मग हलवतोय.
बीएससी गाडावाला. बीएससी भेळ वाला.
हे बेल दे. हे आहे.
मग
पाहिजे ते आता.
कारण तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा नक्की, कारण आपण कमेंट वाचतो सर्वांचे, रिप्लाय पण देतो. आज आपल्या अनिशने भेल बनवलेले आहे, तर कमेंट तर नक्कीच करा.
टाइम दुसरी रेसिपी.
नेक्स्ट टाइम मी पण असेल त्या जागी, साहिल असेल, बबडी असेल आणि कोण पण असू शकतो. ओके, चॅनल सबस्क्राईब नक्की, शेअर असं करा ना, 1 मिलियन जाऊ दे. चलो, बाद में मिलेंगे.